जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 13 जण जखमी झाले आहेत. पहलगाममध्ये पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी देशी विदेशी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार झाल्याच्या निषेधार्थ सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. नाशिक मनसेच्या वतीने देखील या घटनेच्या निषेधार्थ मनसे राजगड कार्यालय येथे पाकिस्तानचा झेंडा जाळून तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. मनसेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला अध्यक्ष सुजाता डेरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या आंदोलनात पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करत पाकिस्तानच्या राष्ट्रपती यांच्या फोटोला जोडे मारत पाकिस्तानच्या झेंड्याला जाळून निषेध नोंदवण्यात आला. यात कोणतेही राजकारण न करता दहशतवाद्यांना कठोर शासन व्हावे यासाठी सरकारने पावलं उचलावी अशी मागणी या मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे.
सरकार कोणाचं असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात येतो. आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना, पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. 25 वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
या आंदोलनात प्रसंगी मनसेचे सत्यम खंडाळे, सचिन सिन्हा, मिलिंद कांबळे, विजय अहिरे, बंटी लबडे, विशाल भावले, वैभव रौंदळ, अर्चना जाधव, आरती खिराडकर, ज्योती शिंदे आदींसह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.